शिवसेनेचे माजी नगरसेवक व वा उपशहर प्रमुख मोहन उगले तसेच उगले यांच्या आयोजन नुकतेच करण्यात आले होते शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार प्रभाग क्रमांक सात मध्ये विविध ठिकाणी लाडक्या बहिणींचा सन्मान हा कार्यक्रम शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेच्या वतीने राबवण्यात येत आहे कल्याण पश्चिमेतील काळा तलाव समाधी मंदिर परिसरात बुधवारी हा स्त्री सन्मान कार्यक्रम पार पडला यावेळी शिवसेना महिला शहर संघटक नेत्रा उगले शिवसेना प्रमुख मोहन उगले विभाग प्रमुख अनंता पगार उपविभाग प्रमुख दिगंबर ठाणगे प्रमुख नितीन कदम उपशाखा प्रमुख गणेश कुंभारकर विजय दोंटिया विभाग संघटक सुरेखा दिघे शाखा संघटक ज्योती पाटील हिराबाई ठाणगे आर व्ही ठाणगे समस्त शिवसैनिक महिला आघाडी युवा सेना शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते यावेळी मोहन उगले यांनी शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेल्या संपूर्ण विकास कामाबाबत माहिती माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आज्ञानुसार आणि सूचनेनुसार महाराष्ट्राच्या ज्या लाडक्या बहिणी त्यांचा सन्मान प्रत्येक प्रभागामध्ये होतो त्यानुसार ठिकाणी महिलांचा सन्मान लाडक्या बहिणींचा हा कार्यक्रम शिवसेना अंतरपाडा विभाग शाखेमध्ये राबविण्यात येत आहे त्या समयी महिला मोठ्या प्रमाणात त्यात आपला मान सन्मान करतात त्याबद्दल सर्व नागरिकांचे मी खूप खूप आभारी आहे